नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय ठरलेली मराठी जोडी योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौघुले यांच्यात काहीतरी बिनसल्याच्या चर्चा सुरू आहेत. सौरभ आणि योगिता यांनी एकमेकांना सोशल मीडियावर अनफॉलो केलंय. त्यांनी त्यांचे लग्नाचे फोटोही डिलीट केले आहेत. याशिवाय ते वेगळे राहत आहेत अशा चर्चा सध्या सुरू आहेत. आता या चर्चेवर अभिनेत्री योगिता चव्हाणने तिची प्रतिक्रिया दिली आहे. खरं तर घटस्फोटाच्या चर्चेवर योगिताने प्रतिक्रिया देणं टाळलं आहे. न्यूज एटीन लोकमतने दिलेल्या माहितीनुसार या चर्चा सुरू असतानाच योगिता सोबत संपर्क साधून या चर्चेबद्दल विचारणा करण्यात आली होती. मात्र फोनवर संपर्क केला असताना तिने आपल्याला आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काहीही बोलायचं नसल्याचं सांगितलं आहे. तर अभिनेता सौरभ चौगुले सोबत काहीही संपर्क होऊ शकलेला नाहीये. योगिताच्या या उत्तरामुळे खरंच ते दोघे वेगळे राहत असून त्यांचं नातं बिघडल्याच्या चर्चा आता खऱ्या असल्याचं दिसत आहे.